आर डी आत्राम, उपाध्यक्ष, ट्रायबल ऑफिसर फोरम, की दोन हजार चौदा मध्ये नामांकित शाळेची योजना शासनाने सुरू केली. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर याचा फार मोठा रिस्पॉन्स होता आणि आता सुद्धा रिस्पॉन्स आहे. फक्त कुठेतरी एका जिल्ह्यामध्ये याचा रिझल्ट कमी आला, त्याचा आधार घेऊन अ, जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा हे बंद करण्याचा एक घाट या सरकारने रचलेला आहे. एकीकडे सरकार म्हणते की आदिवासी आदिवासीच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आणि दुसरीकडे हळूहळू योजना बंद करण्याचा सपाटा यांनी लावलेला आहे. यापूर्वी त्यांनी दोन हजार अठरा मध्ये अनुदान आपले जे अ, शासकीय वसतिगृह आहे त्याचं अ, त्याचं हॉस्टेल मेस बंद करून टाकलं, डीबीटी लागू केली आहे, जे की समाज कल्याणला मेस सुरू आहे आणि आदिवासीला बंद झालाय. त्याचं कारण एवढं हे सांगितलं होतं की आदिवासी वसतिगृहामध्ये फुकटचे मुलं खूप राहतात, म्हणजे एखादा आपला हात जर थोडा दुःख झालं तर आपण हात कापत नाही. त्या उलट त्यांनी प्रशासनामध्ये अ, त्यांनी ते दुरुस्त करायला पाहिजे, तसं न करता पूर्वी हॉटेलची ती मेसच बंद करून टाकली, जो की समाज कल्याण सुरू आहे. आणि नामांकित शाळेबाबतीत असं झालं आहे की आता जवळजवळ दोनशे सत्तर विद्यार्थी बसले होते, त्याच्यामध्ये दोनशे अठ्ठावीस विद्यार्थी पास झाले, म्हणजे नव्वद टक्के रिझल्ट आहे. एवढं असताना सुद्धा त्यांनी या वर्षी या वर्षी त्यांनी रितसर पहिल्या वर्गाचा प्रकार प्रवेश नाकारलेला आहे, जो की त्यांनी जूनमध्ये जाहिरात दिली होती की आम्ही नामांकित शाळेत प्रवेश देऊ, त्यांची यादी पण तयार आहे, पण शासनाने त्यांना सगळं थांबायला सांगितलं असं आम्हाला वाटते. शासन कोणत्या सूचना देत नाही आणि हळूहळू पूर्ण नामांकित शाळेची योजना अ, ते बंद करत आहे. त्यामुळे आदिवासीसाठी हे शासन कटिबद्ध आहे असं म्हणतात, हे पूर्ण चुकीचं आहे. त्यामुळे आदिवासी नागरिकांनी, पालकांनी सावध व्हावं की हे सरकार आदिवासीच्या अ, पूर- कोणत्या परिस्थितीमध्ये फेवरचं नाही आहे. हळूहळू आदिवासीच्या सगळ्या शैक्षणिक योजना त्यांनी अ, ह्या बंद करण्याच्या मार्गी लागल्या आहे. इतर योजनेमध्ये जर सांगायचं झालं तर युपीएससी मध्ये दिल्लीमध्ये अ, बार्टी महाज्योतीकडून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी युपीएससीच्या ट्रेनिंगला जातात, परंतु ट्रायबलचे विद्यार्थी ते सुद्धा त्यांनी कमी करून टाकलेले आहे. अ, द- अ, आपल्या महाज्योतीच्या मार्फत अकरावी बारावीचे जे विद्यार्थी सायन्स घेतात त्यांना टॅबची योजना आहे, पण आमच्या ट्रायबल डिपार्टमेंटना टी आर टी हा स्वतंत्र विभाग आहे, तिथे सुद्धा त्यांनी ती ती योजना लागू केलेली नाही. ट्रायबल टी आर टी आयचा आधार घेऊन बार्टी स्थापन झाला, बार्टीचा आधार घेऊन महाज्योती स्थापन झाला, महाज्योतीचा आधार घेऊन सारथी स्थापन झाला. हे तिन्ही तिन्ही फार मजबूत झाले, महाज्योती, सारथी आणि बार्टी. आणि टी आर टी I हा आमच्या आदिवासी आ, आ, आमदारांच्या अनास्थेमुळे, मंत्र्याच्या अनास्थेमुळे, त्यांच्या त्यांच्या सामाजिक कोणत्या प्रकारची बांधिलकी नसल्यामुळे हळूहळू टी आर टी हा संपाच्या मार्गाला लागलेला आहे. आ, त्यामुळे टी आर टीच्या योजनेकडे महत्व द्यावं आणि ही जी ना- नामांकित शाळेची योजना आहे ही पूर्ण नागपुरातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर नव्याने सुरू करावी. ज्या शाळेचा रिझल्ट चांगला नाही त्या शाळेचा त्यांनी मान्यता काढावी आणि याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा पॉलिटिक्स करू नये. नामांकित शाळेचा योजना योजनेचा कचरा हा शासनानेच केलेला आहे. सुरुवातीला नामांकित शाळेच्या योजना योजना ही चांगली होती, चांगल्या रेप्युटेशन द्यायचा, नंतर यांनी यांनी कमिशनच्या लालचेपोटी न- संस्था जे अप्रोच होत होता त्यांना शाळा द्यायला लागल्या, त्यांना त्यांना विद्यार्थी द्यायला लागले आणि त्यांनी सगळ्या शाळेचा कचरा करून टाकला आणि त्याच्यामुळे ही योजना बर्बाद झा- झालेली आहे.
कोणत्याही चांगल्या शाळा ह्या शासनाकडे जाऊन जाऊन त्यांच्या पाठपुरावा करत नाही किंवा त्यांना विनंती करत नाही. आपल्याला गरज आहे आदिवासी मुलासाठी. त्यामुळे मंत्र्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवावी की आपल्याला आपल्या मुलाला शिकवायचं आहे, त्यामुळे चांगल्या शाळा शोधून त्यांनी दिलं पाहिजे. कोणताही संस्था चालक त्यांना नेहमीप्रमाणे वाटतं की जसे ठेकेदार त्यांच्या मागे फिरतात, बाकी लोक मागे फिरतात, तसे संस्था चालकांनी त्यांच्या मागे फिरावा, मग त्यांची शाळेला आपण मान्यता द्यावी. नामांकित शाळेच्या कोणत्याही शाळा ह्या त्यांच्या मागे फिरणार नाही. त्यामुळे शासनानेच आपल्या मुलाचा विचार करून ही ही योजना पूर्वच सुरू करावी असं मी शासनाला विनंती करतो.
मी दिनेश शेराम, जनरल सेक्रेटरी, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागाने नामांकित शिक्षण योजनेअंतर्गत नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना सन दोन हजार चौदा पासून शिक्षण देण्याचं चालू केलेलं होतं. मात्र दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये डिसेंबरमध्ये प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास विभाग यांनी एक जाहिरात काढली आणि त्यानुसार अर्ज मागवले. दोनशे सत्तरच्या जवळपास अर्ज या आदिवासी विकास विभागाला आले. त्यातले त्यांनी दोनशे अठ्ठावीस अर्ज पात्र ठरवले. मात्र विदर्भामध्ये शैक्षणिक सत्र हे जून पासून चालू होते. आज ऑगस्ट महिना उजाडला. जवळपास तीन महिन्यापासून या सर्व जे विद्यार्थी आज इथे बसलेले दिसतात त्यांचे पहिल्या वर्गाचे प्रवेश आदिवासी विकास विभागाने अजूनपर्यंत चालू नाही केले. यासाठी सर्व सामाजिक संघटना यांचे निवेदन प्रकल्प अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग यांना वारंवार देण्यात आले, परंतु त्या निवेदनावर काहीही कारवाई या विभागाने अद्याप केलेली नाहीये. आज तीन महिने लुट उलटले आणि हे पोरं आज घरी बसलेले आहेत, शिक्षणापासून वंचित आहे. म्हणून आज सर्व सामाजिक संघटना, मग त्याच्यात गोंडवाना गणतंत्र पार्टी असो, ट्रायबल ऑफिसर फोरम असो, अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषद असो, या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने आज पालक आणि विद्यार्थी यांनी अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नागपूर यांच्या कॅबिनमध्ये या सर्व विद्यार्थ्यांची प्रतिकात्मक शाळा या ठिकाणी भरून शासनाचा आणि पर्यायाने विभागाचा इथे आज निषेध नोंदवला आहे. आज आम्ही सरकारला पाच वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय की त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया आज त्यांनी फायनल करावी. तोपर्यंत इथून आम्ही काही हटणार नाही, तोपर्यंत ही प्रतिकात्मक शाळा इथे सुरू राहील.
मैं विनोद मसराम, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राष्ट्रीय उपाध्यक्ष. पिछले दो महीने से हम लगातार आरडीओसी मैडम को, जो अपर आयुक्त है आदिवासी विभाग के, उनको निवेदन देते आ रहे हैं. आज हमारे दो सौ अस्सी बच्चे लोग आज शिक्षा से वंचित है. लगातार आने के बाद में पालक लोग सेपरेट सेपरेट मात्रा में जैसा आते थे तो उनको डिपार्टमेंट की तरफ से भी एक पॉजिटिव रिस्पांस नहीं मिलता था. कल आइए, परसों आइए, इस प्रकार का निवेदन देके उनको वापस भिजवा दिया जाता था. बहुत माँ बाप बेचारे परेशान होने के बाद में जब संगठनों से संपर्क किए, तब हम संगठन के नेतृत्व में भी यहाँ पे कई बार निवेदन देने के बाद में भी हमको भी एक व्यवस्थित रूप से उत्तर नहीं दिया गया. कल हो जाएगा, परसों हो जाएगा, इस तरीके की ये जो विचारधारा जो हमारे आदिवासी समाज के खिलाफ में जो रची जा रही है, हम इसका बिल्कुल पूरी तरह से निषेध करते हैं. और आज हमने मैडम को एक निवेदन दिए हैं, मंत्री महोदय को दस बार निवेदन चुके दे चुके हैं. इवन हम हमारे मुख्यमंत्री महोदय से, जिनसे बहुत सारी उम्मीद है, हम उनको भी निवेदन दिए, लेकिन अभी तक कुछ भी पॉजिटिव रिस्पांस नहीं आया. इसलिए आज हम पूरे पालक लोग और पूरे नागपुर शहर के विविध संगठन लोग यहाँ पर एकत्रित है और हम लोगों ने एक अल्टीमेशन उनको दिया है कि अगर आज पांच बजे तक हमको पॉजिटिव रिस्पांस नहीं देते तो आज हम पीओ के खिलाफ में, सरकार के खिलाफ में, हमारे एट्रोसिटी एक्ट के तहत में, चार सौ बीस के तहत में हम बर्डी पुलिस स्टेशन में जाके गुना दाखिल करेंगे. और जब तक हमारे बच्चों के भविष्य के साथ में वो व्यवस्थित रूप से समझौता नहीं करेंगे, हम लोग यहाँ से नहीं जाने वाले हैं.
अ, नमस्कार, मी आकाश मडावी, शहर अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडी. शाळा सुरू होऊन आपल्याला आपल्या मुलांना दोन महिने तीन महिने झालेले आहेत. इतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, पण आपल्या आदिवासी विकास विभागातील नामवंत शिक्षण योजना आहे त्या अंतर्गत आपल्या आदिवासी विद्यार्थी आता पण सुद्धा वंचित आहे. पण शासन हा निर्णय घेत आहे, घेत आहे, घेत आहे, करता करता आपल्याला दोन ते तीन महिने कालावधी गेला आहे. पण अ, वारंवार याचे अपडेट जसा अ, मंत्री महोदय अशोकजी उईके अ, असो यांच्यातर्फे आपण वारंवार निवेदनं केलेले आहेत आणि अ, निश्चितपणे आज जे पालक आपल्या मुलांसाठी इथे एकत्रित झालेले आहे, ज्या संघटना आपल्या सामाजिक संघटना आहे त्या सुद्धा या मुलांच्या न्यायाकरिता एकत्रित झालेल्या आहे, त्यांना कुठेतरी निर्णयाची आशा आहे आणि तो निर्णय अ, नक्कीच होईल असं मला वाटते. आणि भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडीतर्फे आज अ, अप्पर आयुक्त यांना सुद्धा निवेदन देणार आहे की हा शासन हा जो निर्णय आहे इयत्ता पहिल्या वर्गाचा तो तात्काळ लावावा, अन्यथा आम्ही याच प्रिमायसेसमध्ये नाक खाली आम्ही इथेच शाळा भरवू आणि इथेच आम्ही आपल्या विद्यार्थ्याला शिकवू, असे आम्ही आंदोलन इथे करणार करणार आहोत उद्या.
तुम्ही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहात आदिवासी विभागाचे, काय राजीनामा देणार?
जी जी. राजीनामाचा विषय नाही, माझी नियुक्ती आजच झालेली आहे आणि आजच माझी नियुक्ती झाली आणि आजच मी आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे आलेलो आहे आणि माझ्या लेटर वर निवेदन सुद्धा आम्ही लिहिलेलं आहे. तसेच मंत्री महोदयातर्फे सुद्धा आपण अपडेट घेत आहोत की तात्काळ हा निर्णय झाला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. माझा समाज हा प्रथम आहे, कारण की समाजातूनच मी अ, एक लिडरशिप माझी डेव्हलप झाली आहे, त्यामध्ये त्यानंतरच मी एक पक्षामध्ये आहे. तर माझा समाज आणि माझे लहान बांधव जे आहे, जे विद्यार्थी म्हणून मा- मा- भविष्यातील भारत देशाचे भविष्य आहेत, तर त्याकरिता मी प्रथम आहे, समाजाच्या नंतर मी पक्षाचा आहे. अगर विद्यार्थ्यांचा न्याय या तात्काळमध्ये नाही लागला तर मी राजीनाम्याची भूमिका सुद्धा स्वीकार याच्यामध्ये घेऊ शकतो, कारण की विद्यार्थी हा आमच्या समाजातील भविष्य आहे. तर विद्यार्थी बाबत सर्व आम्ही सामाजिक संघटन आणि पक्ष सुद्धा याच्यामध्ये प्रथम भूमिका घेऊन न्याय कराची आशा आपल्या मंत्री महोदयातर्फे करत आहोत.
मैं दिनेश श्रीराम, गोंडवाना गणतंत्र पार्टी शहर अध्यक्ष हूँ. आज आज आदिवासी विभाग के ओर से जो ऑफिस में बच्चों का जो प्रतिकारक स्कूल भराने में आई, उसका कारण ये है कि आदिवासी समाज को सरकार कभी भी सीरियस नहीं लेता है. हमारे जितने भी संगठन के आज यहाँ उपस्थित है, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, ऑपरेट संगठन, सबने निवेदन दे चुके हैं, पर आदिवासी जो विभाग है उन्होंने उनके निवेदन को कोई वैल्यू दिया ही नहीं, रास्ता को उसका रिप्लाई नहीं आया, कुछ भी नहीं आया. आज जो बच्चों का भविष्य जो एक साल बर्बाद होगा, उसके जिम्मेदार कौन लेगा? उसकी जिम्मेदारी सरकार लेगी क्या? और आज जो दो महीना के ऊपर हो गया है, ये बच्चे जो नामांकित स्कूल का गवर्नमेंट की इधर से जो दिसंबर महीने में जाहिरात निकली थी, अभी तीन महीने एक सेशन हो गया, आज ये एक साल का इनका बच्चे का स्कूल चले जाएगा. तो आज हमारी यही डिमांड है आज हमारे आदिवासी विकास मंत्री से भी और डिपार्टमेंट से भी कि आज कुछ भी हो जाए, आज हमको लेखी निर्णय चाहिए, आश्वासन अजीबात नहीं लेंगे. और आज पूरे पालक लोग चाहे रात क्यों ना हो जाए, यही खड़े रहेंगे. और इसके बाद अगर उन्होंने नहीं लिए निर्णय तो हम इसके आगे की भी भूमिका उग्र होगी. हम चाहेंगे तो पूरे पालक लोगों की इससे हम नीचे में आदिवासी विभाग को लॉक लगाएंगे और हमारा जाहिर विरोध प्रदर्शित करेंगे.
मी अनिता जुगनाके, पांढराबोडी, रामनगर, नागपूर. माझ मी इथे जी माझ्या मुलाच्या अप्लिकेशन केलं जानेवारी महिन्यात. वारंवार आले, वारंवार विचारले का आमच्या लिस्ट लागली का, तुम्ही आठ दिवसात या, दहा दिवसात या, पंधरा ऑगस्टला या, पंधरा ऑगस्ट नंतर होईल. मी काही लोकांना पण विचारले की कधी लिस्ट लागणार आहे, अधिकाऱ्याला विचारले, कोणी न सांगितलं नाही. मला आश्वासन मिळालं फक्त. आज इथपर्यंत आले की आम्ही आंदोलनासाठी उभे झालो. जेव्हापर्यंत आम्हाला आमचा न्याय मिळत नाही, आमच्या मुलांना ऍडमिशन होत नाही, तेव्हापर्यंत आम्ही इथे लढा लढू, हेच आमची आहे.
जय सेवा. मी ज्योती आडे. अं, मी पालकांमधनच एक पालक आहे. अं, मला हे म्हणायचं आहे सरकारला, शासनाला आणि अं, प्रत्येक अधिकाऱ्याला की आम्ही ॲज अ पालक म्हणून आमचे जे विद्यार्थी आहेत, माझ्या आमचे जे मुलं आहेत, आता शाळा सुरू होऊन अं, चार महिने झाले आहेत. जानेवारी फरवरीमध्ये आम्ही फॉर्म सबमिट केलेला. जर तुम्हाला म्हणजे मुलांना शाळेत जायची नव्हती तर आम्हाला फॉर्म नव्हते काढायचे, बरोबर आहे. आणि आम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं की तुमचं असं असं आहे, तुम्ही फॉर्म भरायची गरज नाहीये. आज आम्ही चार चार पालक येऊन जेव्हा अधिकाऱ्यांना भेट द्यायचो तर आम्हाला पळवून लावायचे, कुठलाही अधिकारी आम्हाला उत्तर द्यायचे नाही आणि आम्हाला पळवून लावायचे. त्या तर काही काही पालकांना तर माहित पण नव्हतं की आपण आवाज उचलू शकतो. तर संघटनेमार्फत आज चार चार ते तीन चार जेवढ्या संघटना आहेत आमच्या समाजाचे, जेवढे अधिकारी आहेत, आमचे भाऊ, मोठे भाऊ आहेत, हे सगळे येऊन आम्हाला एक सांत्वना दिली, आम्हाला धीर दिला की ताई तुम्ही बिलकुल घाबरायचं नाही, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे, समाजाचं काम आहे, समाजाचे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचा दर्जा उंचावला पाहिजे आणि ते उंचावणारच. का बरं आमच्याच आदिवासींच्या मुलांसोबत असं होतं सर, मला हे समजत नाही. तर मला शासनाला, सरकारला, आमच्या मुख्यमंत्री, आमच्या मंत्र्याला म्हणायचं आहे की मंत्री महोदय, आम्ही आम्हाला त्यांनी एकदा वचन दिलं होतं, ठीक आहे, आमचा डे बोर्डिंगचा विषय झाला होता तेव्हाही त्यांनी वचन दिलं की ताई आपल्या आदिवासीचे विद्यार्थी जे आहे ते नक्कीच मी तुमच्या पाठीमागे राहू. तर आम्हाला ते वचन आज हे म्हणायचं आहे की आम्ही तुमच्या बहिणी, आम्ही तुमचे काही पालक वर्ग आहे, तुमचे लहान लहान भाचे जे म्हणू आम्ही, तुम्ही आम्हाला बहिणी मानता, तर तुमच्या भाच्यांचं भविष्य जे आहे ते रस्त्यावरती येऊ देणार आहे का तुम्ही? मला हे म्हणायचं आहे की पहिली टेस्ट युनिट आज पोरांची झालेली आहे, तर टेस्ट युनिट झाल्यानंतर चार महिने झाले आणि आजही आमचा विद्यार्थी, आमचा पोरगा हा असा रस्त्यावरती येऊन बसत आहे आपल्या अधिकारासाठी. तर यांचं हे भावी जीवन आहे सर भारताचं. या भावी भावी जीवनाबरोबर जर तुम्ही असा म्हणजे व्यवहार करणार तर हे चुकीचं आहे. गव्हर्नमेंटशी आणि अधिकाऱ्यांशी, सगळ्या माझ्या समाजाशी पण मला हात जोडून विनंती आहे की जे नाही आहेत पालक त्यांनी यावं आणि जे अधिकारी आहेत, जे शासन आहेत त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. नाहीतर आम्ही आमच्या भावांबरोबर, आमच्या संघटनेबरोबर, समाजाबरोबर आम्ही हा लढा नेहमीच देऊ आणि देत राहू. इथे जे सगळ्यांनी प्रॉमिस केलं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला पण जाऊ, आम्ही इथे धरणा पण देऊ आणि आली वेळ तर आम्हाला परिस्थितीनुसार जसं वागता येणार, आम्हाला जर न्याय मिळून नाही देऊ तर आम्ही इथेच शाळा भरू आणि इथेच राहू, आम्हाला जोपर्यंत न्याय मिळवून देत नाही. जय सेवा.
मी दिगंबर चव्हाण, उपायुक्त, आदिवासी विकास विभाग, नागपूर. नामांकित योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना फर्स्ट स्टँडर्डला ॲडमिशन देण्याविषयी पालकांचे सगळे निवेदन होते आणि नामांकित योजनेअंतर्गत जे ॲडमिशन दिल्या जाते, शासन स्तरावरनं मंजुरी येते आणि तिकडनं मंजुरी आल्यानंतर मग प्रकल्प कार्यालयामार्फत विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिल्या जाते. सध्या मंजुरी प्राप्त नसल्यामुळे आम्ही सुद्धा खाली प्रकल्प अधिकाऱ्यांना कळवू शकत नाही ॲडमिशन विषयी. तर याविषयी शासन स्तरावरनं मंजुरी आली की ॲडमिशन होणार आहे. काही वेगवेगळ्या पीओ मध्ये अर्ज आलेले असतात, आमच्याकडे येत नाही, डायरेक्ट प्रकल्प कार्यालयात येतात. तर जसे वरून मंजुरी येईल किती ॲडमिशन द्यायचे आहे हे शासन स्तरावरनं ठरत असते, तिथनं मंजूर होत असते. ते आलं मंजुरी की त्यानुसार पुढील प्रोसेस होईल. आंदोलनकर्त्यांच्या भावना मी शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहे. शासन स्तरावरनं पण मान्य केलेलं आहे की आम्ही ॲडमिशन देणार असं तसं सांगण्यात आलेलं आहे. आम्ही अ, वाट बघत आहोत की केव्हा तिकडनं पत्र आम्हाला मिळेल, म्हणजे संघटनेला आंदोलन करताना ते देता येईल. ऍडमिशन देणार आहे शासन. स्वतः मंत्री महोदयांनी तसं सांगितलेलं आहे की आपल्याला ऍडमिशन द्यायचं आहे, त्यामुळं आम्ही वेट करत आहे. जसंही वरून शासनाकडनं आम्हाला निर्देश प्राप्त होईल तसे आम्ही खाली प्रकल्प कार्यालयाला कळवू आणि मग प्रकल्प कार्यालयाच्या स्तरावर विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल.